हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर मी पण जरा बरी आहे. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की दाढ काढली आहे म्हणून, दाढ खूप दुखत होती, तर त्याच दिवशी मी दाढ काढली. तर तर मी परवा दाढ काढली, परवा रात्री. आणि काल काही मी शूट वगैरे केलं नाही, कारण काल दुखत होती दाढ बऱ्यापैकी, म्हणजे चांगलीच दुखत होती. आणि मग काल काय माझी हेच नव्हते आणि खूप काल तर एनर्जी डाऊन होती. आणि आज तर आज थोडीशी दुखते दाढ आणि थोडीशी अशी सूज आहे आणि त्याच्यामुळे काय झालं आहे, एनर्जी खूप लो झाली आणि बिलकुल काही करावं असं वाटत नाही आहे. असं नुसतं बसून राहावंसं वाटते, कोणत्याच कामं करायची इच्छा नाही आहे होत. आणि बसलं ना तर असं नुसतं बसूनच राहावंसं वाटते, नाहीतर मग झोपावं असं तरी वाटते. का का कारण ना खूप एनर्जी लो झाली, म्हणजे खूप अशक्तपणा आल्यासारखा झाला आहे. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे कशात मन पण नाही लागत आहे आता, कारण असं कधी कधी होतं ना तर, आणि असं जर झालेलं असेल ना तर काय आपलं दुखत वगैरे असेल तर मग अजून कशातच मन नाही लागत आणि काहीच करावंसं वाटत नाही. शेवटी कसं दाढ जरी काढलेली असली तरी ती आपण जरी दाढ काढलेली असली तरी कसं ती तिकडे ती जखम झालेली असते आणि शेवटी ती जखमच आहे आणि ती दुखणार द तर ना असं राहून राहून एवढं दुखतंय ना, गोळी वगैरे खाल्ली की राहता येते दुख. गोळीचा असर उतरला की मग परत दुखते, असं जास्त प्रमाणात नाही दुखत, थोडीशी दुखते आहे, पण तरीसुद्धा आपल्या शरीराचा तो एक भाग आहे. आणि मला कसं थोडं जरी दुखायला लागलं ना आता हल्ली तर अजिबात सहन होत नाही, खूपच मी डाऊन होऊन जाते. आणि आता बसले, आंघोळ वगैरे झाली, सगळं झालं, चहा पाणी झालं, नाश्ता बनवायचा आहे, तर पोहे करायचे आहेत, कारण मला पोहे तर आवडत नाहीत, पण आता नवीलाच आहे कारण मला गोळी खायची म्हणून म्हटलं पोहेच बनवते. आणि नंतर सँडविच वगैरे बनवायचं, कारण मुलांना सँडविच खायचं आहे, खूप दिवस झालं नाही बनवलेलं सँडविच पण, तर पहिल्यांदा पोहे बनवेन आणि नंतर सँडविच बनवेन. का पोहे खाऊन घेते आणि गोळी खाते, कणकणीवरची पण गोळी खाते, जरा कणकणी पण आले आणि दुखते त्याच्यावरची पण खाते, म्हणजे कसं जरा बरं वाटेल. आणि हे जरा एनर्जी ड्रिंक घेतलेलं आहे तर ते पण पिते, म्हणजे थोडी अंगात अशी एनर्जी पण येईल थोड्या टायमापर्यंत का होईना. आणि ना कपडे खूप दिवस झाले असे हात धुयाची पडलेली आहे. रोज तर मग काय मशीन वगैरे लावतेच मी, मशीनला कपडे धुते, पण आपली जे रेग्युलर कपडे असतात तर ती मशीनला धुवून निघतात. पण शर्ट वगैरे आहेत आता मुलांचे स्कूलचे म्हणा किंवा मग यांचे, आणि टॉवेल वगैरे आहेत तर ते मळलेले असतात खूप कपडे, आणि मग ते भिजत जरी घातले ना तरी मशीनला एवढी काय व्यवस्थित निघत नाहीत मनासारखे आपल्या. तर ती पण धुयाचे कपडे पडलेत, पण ते पण मी चार पाच दिवस झालं म्हणते की धुईन धुईन, पण मला काही ते हेच व्हायना झालं आहे, एवढं अंगामध्ये हे झालं आहे ना, अशक्तपणा आल्यासारखं झालं, एनर्जी डाऊन झाले, तर मला काही काम पण नाही करू वाटत. पण तर ते काम पण तसंच पडून राहणार. पण आणि आपण दुखण्याला कसं दुखतंय दुखतंय करून असं कवटाळून बसलो आणि असं एकदमच हे करून बसलो ना तर ते जास्त वाढतं. म्हणून आज मी हे केलेलंच की आज थोडीफार तरी कपडे मी धुवून काढणारच, कारण तर असं आपण आजारी पडलो तर जास्त दिवस असंच बस म्हणजे असं बसून राहिलो ना की आपल्याला दुखतंय, हे होतंय, ते होतंय, मग नको करायला, तर ते दुखणं आपल्या जास्तच मागं लागतं. म्हणून थोडं त्याला इग्नोरच करायचं. आणि मला जास्त दिवस असं राहायला अजिबात आवडत नाही, आणि असं मरगळल्यासारखं तोंड वाकडं करून आणि आणि असं शांत बसून राहिलं जरी, आणि आजारी स्पेशली आजारी असल्याच्या नंतर शांत बसून राहिलं ना तर डोक्यामध्ये विचार पण खूप विचित्र येतात, ज्यांचा विचार करायचा नाही किंवा मग काहीच म्हणजे ज्या ज्या गोष्टीमध्ये काही तथ्यच नाही आहे असे पण फालतू विचार असे डोक्यामध्ये फिरत राहतात, आणि त्या गोष्टीमुळं पण खूप त्रास होतो, मानसिक त्रास होतो, आणि मग जास्तच ते दुखणं वाढायला सुरुवात होते. तर म्हणून म्हटलं की आज काही नाही, आज थोडीफार कपडे तरी मी भिजत घालते आणि थोडेफार कपडे तरी धुवून काढणार. घरातली कामं थोडी थोडी केली का नाही की मग आपलं लक्ष पण तिकडं जातं, कामाकडं जातं, आणि मग मना डोक्यामध्ये पण असे वाईट साईड काही विचार यायला काही चान्स मिळत नाही, कारण आपलं पूर्ण लक्ष तिकडं असतं. तर असं आहे. आणि मला तर काय आज पण वाटत नाही आहे की ब्लॉग आपला काय मोठा होईल म्हणून, एक छोटासाच होणार आहे, कारण तुम्ही बघताच आहे की माझ्यामध्ये काही एनर्जी नाही आहे, खूप एनर्जी लो झालेली आहे, आणि जास्त काही शूट करेन असं वाटत नाही आहे मला. तर आता चालणार आज दोन तीन दिवस तरी असंच चालेल. तर तर चला आता मी कपडे भिजायला घालते आणि पोहे वगैरे बनवते आणि नंतर सँडविच बनवेन. तर पोहे खाऊन झाल्यानंतर आणि मग कपडे वगैरे धुवून घेईन. तर अंशू अजून उठलेला नाही, तर त्याची आंघोळ पण व्हायचे आणि बाहेरून आता आवाज पण यायला लागला आहे. आवाज बंद झाल्याच्या नंतर तुमच्याशी बोलायला घेतलं, शूट करायला घेतलं, तर मधूमधून आवाज आला की बंद करावं लागते, नाहीतर मग तुम्हाला आवाज येणार नाही. तर चला बघू काय शूट केलं तर करेन, नाही नाहीतर मग जेवढा केवढा व्हिडिओ शूट होईल तो तुमच्याबरोबर शेअर करेन. तुम्ही ह्या व्हिडिओला छोटीशी अपडेट म्हणून पण समजू शकता.
तर चला, दाढ पूर्णपणे दुखायची राहिल्याच्या नंतर ते आपल्या कसं डोक्यामध्ये फिरत राहतं ना की दुखतंय दुखतंय वगैरे, तर ते चालूच राहणार. तर दुखायची राहिल्याच्या नंतर थोडी एनर्जी एकदम चांगली झाल्याच्या नंतर जरा अशक्तपणा आलेला आहे मला, तर थो जरा बरं वाटायला लागलं ना मग चांगलं फ्रेश वाटेल. तर आत्ता सध्या तरी मला खूप मरगळल्यासारखं झालं आहे आणि असं राहायला मला बिलकुल नाही आवडत. तर चला, आता मी कपडे भिजायला घालते आणि मग बघू शूट करता केलं तर करेन, नाहीतर मग जेवढा केवढा व्हिडिओ असेल तो तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इकडे भाज्या वगैरे आणलेल्या आहेत आणि त्यांना मी सांगितलं होतं की खाली गेले होते तर म्हटले की थोड्याफार भाज्या पण घेऊन या, काही नाही आहे घरामध्ये, सगळ्या भाज्या संपलेल्या आहेत. आणि ब्रेड वगैरे पण आणायला सांगितले, कारण सँडविच करायचं होतं जसं मी तुम्हाला सांगितलं म्हणून त्याच्यासाठी. तर चीज वगैरे त्यांनी आणले आणि इकडे भाजीमध्ये काय जास्त भाज्या नाहीत आणल्या, पालक आहे, शिमला मिरची, फ्लावर, बटाटे वगैरे, कोथिंबीर, आलं आणि पुदिना आणलेला आहे. तर त्याची ग्रीन चटणी बनवायची आहे, पुदिन्याची चटणी बनवायची सँडविचसाठी, त्याच्यासाठी मी आणायला सांगितलेलं. थोडासाच आणा म्हटलं, जास्त आणलं की कसं सुकून जातो आणि जास्त वापर पण नाही होत. आणि ना हाच व्हिडिओ मी उद्या पण कंटिन्यू करेन, कारण तुम्हाला जसं मी सांगितलं की आज माझ्याच्यानं जेवढं शेअर करता येईल व्हिडिओमध्ये तेवढं शेअर करेन. आणि तर जेवढं झालं माझ्याच्यानं तेवढं आज तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केलं. तर याचाच तुम्हाला उद्या दुसरा पार्ट येईल या व्हिडिओचा. तर कारण आता मला बोलतानासुद्धा दम लागतो आहे मी, कारण तुम्हाला सांगितलं होतंच की आता पोहे वगैरे बनवून घेणार आणि पोहे खाऊन झाल्यानंतर मग गोळ्या वगैरे मला औषध खायचं होतं. तर मी आता पोहे बनवायला घेतले, तर ती भाजी सगळी जी आहे ती ओतून ठेवली, तिला पण निवडून वगैरे ठेवायची आहे. तर इकडे मी आता पोहे बनवायला घेतले आणि पोह्यांबरोबर मी भात पण परतणार, म्हणजे रात्रीचा भात ना बराचसा शिल्लक राहिलेला होता. तर सँडविच बनवायचं मी पाठी ठेवलं, कारण म्हटलं की अगोदर पोहे बनवून घ्यावेत आणि मग पोहे बनवून झाले की मग त्याच कढईमध्ये मी भात पण परतून घेतला. तर पोह्यांसारखाच का टोमॅटो, मिरची, जिरं, मोहरी, कोथिंबीर घालून तर तसं बनवलं की मग मुलं पण खातात आणि पोहे पण होते, भात पण होता. म्हणून म्हटलं की सँडविच सँडविच जे आहे ते थोडं लेटनं करूया. आणि हे पोहे आणि भात बनवलं की सगळेच पोट भरून खाऊन घेतील आणि मग लवकर नाही भूक लागणार. आणि यांनी मग खोबऱ्याची चटणी पण बनवली, तर पोह्यांबरोबर खायसाठी तर छान लागते. मिर खोबरं, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर घालून दही घालायचं भरपूर आणि मीठ असं बनवले ना तर खोबऱ्याची चटणी पण खूप टेस्टी लागते. तर मी पोहे वगैरे बनवून घेतले आणि नंतर भात पण परतला. नंतर आम्ही सगळ्यांनी खाऊन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी गोळ्या वगैरे घेतल्या आणि नंतर व्हिडिओच्या कामाला लागले. आणि न तोपर्यंत कसं मला जरा आराम पडला, झोपले वगैरे नाही. आणि नंतर मी कपडे वगैरे भिजायला घातलेली तर ती धुवून घेतली कपडे. आणि हाच व्हिडिओ जसं मी तुम्हाला म्हटलं की उद्या कंटिन्यू करेन, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघालच. आणि सँडविच जे काय आहे ते तुम्हाला उद्या शेअर करेन. तर आता आम्ही सगळे खायला बसलो आहे. तर आजचा व्हिडिओ असा छोटासा होता, तुम्हाला आवडला का नाही नक्की सांगा. आणि उद्या तुम्हाला याच व्हिडिओमध्ये उद्या परत भेटेन, तोपर्यंत मस्त राहा, छान राहा, काळजी घ्या स्वतःची आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.